नमस्कार, मी RAJENDRA JADHAV. आपण पाहतात Nirbhid Panther. आपण आलेलो आहे दहिसर येथील RPIचे जिल्हाध्यक्ष रमेश गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये. पाहूया काय सांगतील ते, काय उत्साह इथं चालू आहे, त्या पद्धतीने आपण या उत्साहामध्ये सामील झालो तर पाहूया. या इकडे, इकडे इकडे द्या लड्डू,
हमारी सरकार जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
रामदास आठवले जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
पियुष गोयल जी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
पियुष गोयल जी जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
RPI जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
रामदास आठवले जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
केंद्रीय मंत्री रामदास आठवले जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
रामदास आठवले आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
रामदास आठवले आगे बढ़ो, RPI जिंदाबाद,
हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद जिंदाबाद,
RPI जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
रामदास आठवले जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
या महिला वगैरे या ना, तर महिला काय लांब लांब उभा राहतात काय? थोडा लंबा लंबा रहो, थोडा फोटो बिटो दाखवा, ऐसा झेंडे बिंडे दाखवा.
रमेशजी, काय सांगेल, आज तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत, काय?
आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, तमाम देशवासियांच्या वतीनं नरेंद्र मोदी यांना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर केंद्रामध्ये सलग 3 वेळेस हॅट्रिक करणारे बहुजनांचे नेते, भारताचे एक लढाऊ मंत्री, संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेब हे सुद्धा केंद्रामध्ये मंत्री होत आहेत, ज्यांचा आम्हाला अभिमान आहे. संपूर्ण देशातली आंबेडकरवादी जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणून नरेंद्र मोदीजींनी आठवले साहेबांचा तिसऱ्यांदा बहुमान केलेला आहे आणि आठवले साहेबांना पुन्हा एकदा समाजाची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल आम्ही सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, महाराष्ट्राचे आमचे बॉस लाडके देवेंद्र फडणवीसजी, मी या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो.
हिंदी हिंदी हिंदी
जिंदाबाद जिंदाबाद.
पद के ऊपर शपथ ग्रहण करने वाले, उनके साथ में रिपब्लिकन पार्टी के राष्ट्रीय नेता आठवले साहब केंद्रीय मंत्री तीसरे बार शपथ लेने वाले हैं. यहाँ से चुनाव जीतकर जाने वाले पीयूष गोयल जी मंत्री पद के ऊपर आने वाले हैं. ये सारे लोग भारतीय संविधान के माध्यम से इस देश को मजबूत करने का काम करेंगे. चाहे वह देवेंद्र फडणवीस हो, चाहे यहाँ के पीयूष गोयल जी हो, खासदार हो, चाहे रामदास जी आठवले साहब हो, नरेंद्र मोदी जी हो, ये सभी लोग, सभी नेता देश के मजबूत करने का काम करेंगे, भारतीय संविधान को मजबूत करने का काम करेंगे.
त्याला त्या तिथे लाव ना, गोविंदला सांग ना.
भारतीय संविधान को देगा झटका, उसको इस देश की देगी जनता फटका. ये संविधान देश को अगर मजबूत करना है तो भारतीय संविधान को मजबूत करेंगे, तब आपकी ताकत मजबूत होगी. भारतीय संविधान के माध्यम से इस देश के सभी नेता इस देश को मजबूत करने का काम करेंगे.
काय सांगाल मराठीमध्ये निर्भीड पॅन्थरला काय सांगाल तुम्ही?
महिलांचं घेऊन टाका एक.
Nirbhid Panther के माध्यम से मैं देशवासियांच्या हार्दिक शुभेच्छा करतो.
कोण बोलणार आहे का? महिला या इकडे. महिला अशा लपायल्यात ना, काय लाज वाटेल का तुम्हाला लोकांना?
रिपब्लिकन पार्टी तर्फे देशवासियांना हार्दिक शुभेच्छा.
काय सांगाल, आठवले साहेबाला मंत्रिपद मिळणार आहे, तुम्हाला काय आनंद, काय सांगू शकता कशा शब्दात?
आठवले साहेबाला मंत्रीपद मिळाले, आम्हाला खूप खूप आनंद आहे आणि हे पण विश्वास आहे की आता संविधान बदलणारा कोणी माईचा लाल नाही राहणार.
वा वा वा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
रामदास आठवले जिंदाबाद, पियुष गोयल.
तुम्ही काय सांगाल साहेब? अरे मिठाई ले रहा था यार.